नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. मी अभिमन्यू चव्हाण, गडचिरोली, सुरजागड येथील रिपोर्ट. जहाल नक्षलवादी ताराक्कासह अकरा नक्षलवाद्यांचं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण. येत्या काळात राज्यातून नक्षलवाद हद्दपार होणार, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. संपादक बळीराम बोडकेसह अभिमन्यू चव्हाण यांचे बातमीपत्र. कुख्यात जहाल नक्षलवादी कमांडर तारक्कासह अकरा नक्षलवाद्यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण केलं. मुख्यमंत्री आज गडचिरोली दौऱ्यावर होते. मुख्यमंत्री झाल्यानंतर हा फडणवीस यांचा पहिलाच गडचिरोली दौरा आहे. पेनगुंडा इथल्या पोलीस केंद्राला भेट देण्यासह त्यांचे जिल्ह्यात अनेक कार्यक्रम झाले. आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांचं योग्य प्रकारे पुनर्वसन केलं जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. गडचिरोलीत नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी
माझ्या गडचिरोलीचा उपयोग वसाहतीसारखा करू नका. आमचं खनिज हे देशभर न्यायचं, देशामध्ये एम्प्लॉयमेंट द्यायची आणि आम्हाला असंच ठेवायचं, हे मान्य होणार नाही. तुम्हाला या ठिकाणी जे काही स्टील प्लांट्स आहेत ते गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, पहिला नंबर गडचिरोली आणि इतर सगळा जो आमचा भंडारा, गोंदिया, नागपूर, सगळा जो पूर्व विदर्भ आहे, मग पश्चिम विदर्भ आहे, या भागामध्ये तुम्हाला हा माल सप्लाय होईल आणि तिथे स्टील प्लांट उभे राहतील, याकडे लक्ष द्यावं लागेल. आणि त्यांनी त्याला होकार दिला. मोठ्या प्रमाणात जवळपास सहा हजार दोनशे कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही ऑलरेडी झालेली आहे. नऊ हजार लोकांना या ठिकाणी रोजगार मिळतो आहे आणि पंचवीस हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होऊन वीस हजार आमच्या स्थानिकांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. म्हणजे गडचिरोलीच्या युवांच्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन हे या ठिकाणी होणार आहे.
पेनगुंडा इथल्या पोलीस केंद्राला भेट देण्यासह त्यांचे जिल्ह्यात अनेक कार्यक्रम झाले. आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांचं योग्य प्रकारे पुनर्वसन केलं जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. गडचिरोलीत नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी विकासाची नवी पहाट फुलली आहे, असंही ते म्हणाले. या विकास मार्गात सगळ्यांनी संवैधानिक पद्धतीनं सहभागी होऊन शांततेसाठी प्रयत्न करूयात, असं ते म्हणाले. येत्या काळात महाराष्ट्रातून नक्षलवाद हद्दपार झालेला असेल, असं ते म्हणाले.
गेल्या चार वर्षामध्ये माओवादी संघटनांना गडचिरोलीतनं एकही रिक्रूट मिळालेला नाहीये. उलट मोठ्या प्रमाणात आता माओवादी जे आहेत आत्मसमर्पण करून आपल्या मुख्यधारेमध्ये येत आहेत आणि माओवाद नाही तर भारताचं संविधान आम्ही मानतो अशा प्रकारचा नारा देत आज आपल्या मुख्यधारेमध्ये हे लोक येत आहेत. आणि मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये माओवाद हा भूतकाळ असेल आणि एक संपन्न समृद्ध अशा प्रकारचं गडचिरोली आम्ही तयार केल्याशिवाय राहणार नाही.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट.
आज.
अपडेट राहण्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.